सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या मोठ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्या मंदिरात शिक्षण घेत असलेल्या तन्वी शिवाजी पाचोरेचा नमस्कार. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. हे मी महात्मा ज्योतिराव फुले बोलतोय. हो, मीच महात्मा ज्योतिबाच बोलतोय. बंधू आणि भगिनींनो, तुम्ही मला वेगवेगळ्या पुस्तकात वाचले असेल, भाषणात ऐकले असेल, माझ्या जीवनात चित्रित झालेल्या सिनेमातून माझे अभिरूप पाहिले असेल, तरी मला तुमच्यासोबत संवाद साधायला आवडेल. म्हणूनच तर मी इथे आलोय. माझे मूळचे आडनाव होते गोरे. सातारा जिल्ह्यातील कटगुण हे माझे मूळ गाव. आमचा पारंपरिक फुलांचा व्यवसाय. माझ्या आजोबांना गाव सोडून पुण्याला यावे लागले. पुण्यात ते फुलांचा व्यवसाय करू लागले. त्या काळी पेशवाई होते. त्यांना पेशवाईंचा दरबार सजवण्याची संधी मिळाली. त्यांनी त्या संधीचे सोने केले. म्हणून पुण्यात त्यांना फुले बाबा असे ओळखू लागले. साताऱ्याचे गोरे पुण्यात येऊन फुले होऊ लागले. अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी माझे वडील गोविंदराव व आई चिन्नाबाई यांच्या पोटी माझा जन्म झाला. मी साधारण नऊ महिन्यांचा असताच माझी आई देवाघरी गेली. नंतर माझी आत्या सगुणाबाई हिने माझा आईसारखा सांभाळ केला. मी हुशार होतो म्हणून माझ्या वडिलांनी अठराशे चौतीस रोजी मला शाळेत घातले. मी लिहू वाचू लागलो, पण काही कर्मठ लोकांना हे आवडतच नव्हते. ते माझ्या वडिलांना म्हणाले, अरे गोविंदा, आपल्यात कोणी शिकले आहे का? काढून टाक त्याला शाळेतून आणि काम धंद्याला लाव. माझ्या वडिलांनी त्यांचे ऐकले आणि मला शाळेतून काढून फुलांच्या आणि शेतीच्या कामाला लावले. नंतर काही वर्षातच म्हणजे अठराशे चाळीस मध्ये माझे लग्न सावित्रीशी झाले. मी तेरा वर्षाचा आणि सावित्री जेमतेम नऊ वर्षाची. मी माझा व्यवसाय नेकीने, व्यवहार चोखीने करत होतो. त्यातून दिसणारी माझी हुशारी आणि चाणाक्षपणा आमच्या शेजारच्या मुंशी बेग यांनी हेरला. ते माझ्या वडिलांना म्हणाले, अरे गोविंदा, तुमचा मुलगा तर हुशार आहे, तुम्ही त्याला असे का गुंतवतात? त्याला शाळेत पाठवा, तो तुमचं नाव नक्कीच रोशन करेल. माझ्या वडिलांना त्यांचे पटले आणि मी अठराशे एक्केचाळीस साली पुन्हा शाळेत जाऊ लागलो. ती ती स्कॉटिश मिशनरींची, इंग्रजी लोकांची, ख्रिस्ती धर्मांची आणि सनातनी ब्राह्मणांची मुले तिथे शिकत होती. तो काळ काही सोपा नव्हता. तिथे कोणी माझ्याशी बोलत नसे, डब्बा खात नसे, खेळत नसे. तिथेच मला अस्पृश्यता काय असते याची जाणीव झाली. अस्पृश्यतेचे चटके किती भयंकर असतात हे समजू लागले. माझ्या मनावर परिणाम होऊ लागला. मला हे सहन होत नव्हते. मी विचार करू लागले लागलो. माझे मन तुला यावर काहीतरी पर्याय काढावाच लागेल असे दटावू लागले. माझ्या आयुष्यभराच्या कार्यातली मनातली मुहूर्तमेढ तेथेच रोवली गेली. सामाजिक प्रबोधन, अस्पृश्यता व जाती व्यवस्थेचे निर्मूलन, स्त्रियांना, मागास जातीच्या लोकांना शिक्षण इत्यादी कार्ये माझ्या हातून घडू शकली. सत्यशोधक समाजाची स्थापना करून लोकांमध्ये सत्याची चाड निर्माण करू शकतो शकलो. सार्वजनिक सत्यधर्म, शेतकऱ्याचे आसू, गुलामगिरी इत्यादी धर्म सांगणारी पुस्तके लिहू शकलो. ती पुस्तके तुम्ही नक्कीच वाचा. माझ्या या कार्यामुळे तर तुमच्या शाळेला माझे नाव देण्यात आले आहे. मित्रांनो, स्वतःचे आणि समाजाचे अंतरंग बदलणारे शिक्षणाची दारी तुमच्यासाठी खुली आहे. खूप खूप शिक्षण घ्या आणि अजूनही गैरमार्गाने चाललेल्या समाजाला नीतियुक्त प्रगतीची दिशा दाखवा. एवढीच आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? सरकारी हुद्द्यावर खुर्चीत बसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?